नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आलेला आहे धमाकेदार असा ट्विस्ट. सगळेजण रियुनियन पार्टीसाठी जमा झालेले असतात. अचानक केदार साक्षीकडे बघत असतो आणि त्याला आठवतं की त्याने हिला कुठेतरी पाहिलं आहे. तेवढ्यातच त्याचा एक मित्र त्याला विचारतो, काय रे तू चैतन्याच्या गर्लफ्रेंडवरती लाईन मारतोयस का काय? तेवढ्यात केदार सांगतो, नाही रे तसं काही नाही आहे, मी आहे ना हा विचार करतोय की मी याआधी तिला कुठेतरी पाहिलेलं आहे. साक्षीला याची जाणीव झालेली असती, तीही तिरक्या नजरेने त्यांच्याकडे पाहतच असती. केदार आता तिलाच विचारण्यासाठी तिच्याकडे चाललेला असतो. इकडे नागराजने महिपतीच्या माणसांना भेटण्यासाठी कॅफेमध्ये बोलवलेलं असतं. तेव्हा तो त्यांना सांगतो की इथून पुढं महिपतीचा जो बिझनेस आहे तो मीच पाहणार आहे. बरं ठीक आहे, तुमच्यासाठी काय मागवलं आहे का नाही तुम्ही, थांबा मी घेऊन येतो, असं म्हणून आता नागराज काहीतरी ऑर्डर करण्यासाठी गेलेला असतो. इकडे प्रिया ही रविराजला घेऊन त्याच कॅफेमध्ये आलेली असते. इकडे रियुनियन पार्टी खूप छान चालू झालेली असते. काही मुलांच्या ज्या बायका असतात त्या एकत्र गप्पा मारत असतात. तेव्हा त्यातलीच एक म्हणते सायलीला की ही रियुनियन पार्टी म्हणजे यांच्यासाठी आहे, आपण इथं खूप बोर झालोय ना. तेव्हा सायली म्हणते, नाही हा, मला तर अजिबात बोर झाल्यासारखं वाटत नाही आहे, कारण यांच्या चेहऱ्यावरती किती आनंद आहे आणि हा कित्येक दिवसांनी आहे. तेवढ्यामध्येच तिथं पंकज येतो आणि तो म्हणतो की अगं तुम्ही इकडे काय बोलताय, चला ना आम्हाला तिकडे जॉईन व्हा. मानसी आता अर्जुनजवळ येऊन थांबत असते, अर्जुनजवळ साक्षीही येऊन बसत असते. तेव्हा सगळेजण अचानक चैतन्याबद्दल बोलत असतात. तेव्हा अर्जुन आणि सायली काहीच बोलत नाही. सगळेजण म्हणतात, या चैतूचं काय चाललंय, आल्यापासनं तिच्या मागे मागेच फिरतोय, यांचं नवीन प्रेम असावं बहुधा म्हणून तो तिला घेऊन सतत फिरतोय, किंवा तिची आपल्याबद्दल ओळख नाहीये म्हणून. तेव्हा आता मानसी म्हणत असते, त्यात काय ओळखीचं, अरे अर्जुनच्याही बायकोची आपल्याशी कुठं ओळख आहे, पण ती सगळ्यांमध्ये मिक्स झाली ना. अर्जुन आता तिचं खूप कौतुक करत असतो. इकडे चैतन्य आता मुलांचे फोटो पाहत असतो. तेवढ्यामध्ये केदार तिथे येतो आणि तो साक्षीला विचारत असतो की याआधी मी तुला कुठे पाहिलंय का? तेव्हा साक्षी आता खूप घाबरती. केदार म्हणतो, नाही, तू आल्यापासनं मला असं वाटतंय की मी तुला कुठेतरी पाहिलंय. तेव्हा साक्षी म्हणते, छे रे, मी तुमच्या ॲडव्होकेटच्या ग्रुपमध्ये कशाला येईन, मी तुम्हा कोणालाच पाहिलेलं नाही आहे, इवन मी तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदाच भेटत आहे इथं. तेव्हा केदार म्हणतो, बरं ठीक आहे, it's okay, मलाच काहीतरी वाटलं असेल. इकडे आता अर्जुनचा ग्लास संपत असतो. तेव्हा सायली म्हणते, द्या ना मी तुमच्यासाठी ज्यूस घेऊन येते. तेव्हा सायली आता तिथनं ज्यूस आणण्यासाठी जात असते. दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. इकडे आता साक्षीला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण सायली आता समोरूनच जात असते. तेव्हा तिला वाटतं की सायलीने जर थोडंसं जरी केदारचं बोलणं ऐकलं ना तर ती या पूर्ण तळागाळाला जाईन आणि सगळं खोदून खोदून शोधून काढेल की माझा यांच्याशी काही काहीतरी संबंध होता म्हणून. त्यामुळं आता केदार आणि साक्षी विषय बदलत असतात. साक्षी त्याला दुसऱ्याच विषयांवरती बोलत असते. इकडे आता रविराज आणि प्रिया कॅफेमध्ये आलेले असतात. प्रियाला आता रविराज म्हणतो, अगं इथं तर मी पहिल्यांदाच आलेलो आहे.
प्रिया म्हणते, हो ना बाबा, म्हणून तर मी तुम्हाला घेऊन कॅफेमध्ये आलेले आहे. तेव्हा रविराज म्हणतात, बरं ठीक आहे, मी काहीतरी ऑर्डर करतो. असं म्हणून रविराज आता काउंटरवरती ऑर्डर करण्यासाठी जात असतात. तेवढ्यातच नागराजची ऑर्डर भेटलेली असते. इकडे प्रिया आता नागराजला शोधत असते आणि म्हणत असते, कुठे हा नाग्या? याच कॅफेमध्ये येणार होता की दुसऱ्या कॅफेमध्ये गेला? हा जर प्लॅन फिसकटला असेल ना तर काही खरं नाही. तेवढ्यामध्येच तिला महिपतीची काही माणसं दिसत असतात. तेव्हा प्रिया म्हणते, हा इथेच कुठेतरी असणार आहे. नागराज आता कॅफे ऑर्डर घेऊन येत असतो. इकडे आता मानसी आणि अर्जुन एकमेकांचे फोटो काढत असतात. जुजू म्हणून ती त्याच्या गळ्यात पडून फोटो काढत असते. हे सायली येऊन पाहते, तिला खूप राग येतो आणि ती त्याच्याजवळ येऊन बसत असते. अचानकच सगळेजण, अरे तुमची लव्ह स्टोरी तरी आम्हाला सांगा असं म्हणून त्यांना चिडवत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे त्यात काय एवढं, काही नाही लव्ह स्टोरी सांगण्यासारखी, असं म्हणून तो तिथनं निघून जात असतो. तेव्हा सायली आता मानसीला म्हणते, मानसी मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, ये ना इकडे आपण बाहेर जाऊन ये ना बोलूयात थोडंसं. तेव्हा आता मानसी प्रि सायलीजवळ येते. सायलीला आता मानसी विचारते, बोल ना अगं तू मला इकडे का आणला आहेस, काही विचारायचे मला सांग तरी. तेव्हा सायली आता मनघट्ट करून तिला विचारते, तू अजूनपर्यंत लग्न का नाही केलं? तेव्हा मानसी सांगते, अगं मी करणार होते पण काय करू, मला कोणी भेटलाच नाही ना मला लग्न करण्यासारखा. तेव्हा सायली म्हणते, असा कसा मुलगा हवाय तुला, मला सांग ना. तेव्हा मानसी म्हणते, मला अगदी जुजूसारखा मुलगा हवाय, म्हणजे त्याच्यासारखा बायकोची काळजी करणारा आणि प्रेम करणाराच मुलगा मला चालेल. ते ऐकल्यानंतर ना आता सायलीला खूप कसं तरी वाटत असतं. सायलीचा रडवेला चेहरा झालेला असतो. तेव्हा मानसी म्हणते, अगं मा सॉरी सायली म्हणत असते, मग कॉलेजमध्ये तुम्ही फ्रेंड होताच ना, मग तुम्हाला लग्न करायला काय हरकत होती? तेव्हा मानसी म्हणते, अगं आम्ही फ्रेंड होतो पण आमचं एकमेकांवरती प्रेम नव्हतं, जसं तुझं आणि त्याचं एकमेकांवरती प्रेम आहे ते. त्यामुळं आता सायली थोडीशी सावरते आणि मानसी तिला म्हणत असते, तू घाबरू नकोस गं, मी तुझ्या जुजूच्या मागं आता पुन्हा पडणार नाही आहे, मला माहिती आहे तुझं त्याच्यावरती खूप प्रेम आहे आणि हां मला तूही खूप आवडतेस, तू खूप क्यूट आहे, तुला त्या तुझं त्याच्यावरती प्रेम आहे म्हणूनच तुला जेलसी वाटली ना मी त्याच्याजवळ गेले म्हणून, तू तशी काळजी करू नको, it's okay, मी गंमत केली, माझा अजूनही जुजूवरती काहीही नाही आहे, आम्ही जस्ट फ्रेंड आहोत. हे म्हणल्यानंतर ना सायलीला थोडासा धीर आलेला असतो आणि त्या दोघीही पुन्हा एकदा पार्टी जॉईन करण्यासाठी चाललेल्या असतात. सगळेजण छान असे पार्टी जॉईन करत असतात. तेवढ्यामध्येच पंकज एक अनाऊन्समेंट करत असतो, तर चला तर मग मित्रांनो, आपण या पार्टीमध्ये आलेलो आहोत ना, तर मला तुम्हाला काहीतरी खास असं द्यायचं आहे, म्हणजेच दाखवायचं आहे, सगळेजण तयार आहात ना? तेव्हा अर्जुन गिटार घेऊन छान अशी गिटार वाजवायला बसलेला असतो. सायलीने हे खूप आश्चर्य वाटत असतं. मानसी त्याला चेअरअप करत असते, कमॉन अर्जुन. सगळेजण त्यांच्याकडे पाहत असतात. चैतन्य आणि साक्षी खूप वाईट चेहरा करून त्यांच्याकडे पाहत असतात. अर्जुन खूप खुश असतो, सगळेजण त्याला चेअर करत असतात, पण अर्जुनला गाता येत नसतं.
तेव्हा सगळेजण अर्जुन अरे गाणं तरी म्हण एखादं असं त्याला म्हणत असतात, पण अर्जुन मला गाता येत नाही असं म्हणत असतो. सगळेजण त्याच्या गिटार वाजवण्याकडे पाहत असतात. तेव्हा सायली बावरा हा जीव बावरा हे गाणं म्हणत अर्जुनच्या जवळ येत असते आणि दोघंजणही छान असे गिटार वाजवत बावरा हा जीव बावरा हे गाणं म्हणत असतात. सगळेजण त्यांच्याबरोबर चेअरअप करत असतात. साक् साक्षी आणि चैतन्याचा मात्र खूप चेहरा पडलेला असतो. दोघांचेही कनेक्शन पाहून सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो. सगळेजण अर्जुनच्या गाण्यावरती ठेका धरलेला असतो. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे खूप प्रेमाने पाहत असतात. पुढील भागामध्ये सायली तिथं भेटलेला एक फोटो काढून घेत असते आणि तो फोटो म्हणजे साक्षी आणि त्याच्या जुन्या मित्राचा असतो, म्हणजेच कुणालचा असतो. आता हा फोटो सायली घरी घेऊन येत असते आणि तो फोटो ती अर्जुनला दाखवते. अर्जुनला कळतं की या म्हणजे कुणालला फसवणारी मुलगी हीच आहे, हिच्यामुळे माझ्या कुणालचा जीव गेलेला होता. मी आता अर्जुनबरोबर असं काही घडवून देणार नाही. पुढील धमाकेदार भागासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.